नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी साधना, तुम्हा सर्वांचं आपल्या Sadhana swaminchi या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. आपण जे अन्न खातो ते आपल्यापर्यंत पोहोचावं यामागे कोणत्या देवतेचा कृपा आशीर्वाद आहे याचा आपण कधी विचार केला आहे का? पुराणांमध्ये असं सांगितलं जातं की जेव्हा पृथ्वीवर भुकेचं सावट पसरलं होतं त्यावेळेस एका मातेनं या पृथ्वीला पुन्हा जगायला शिकवलं होतं आणि ती माता दुसरी कोणी नाही, ती म्हणजे अन्नाची अधिष्ठात्री देवी शाकंभरी माता होय. आणि म्हणूनच येत्या 28 डिसेंबर ते 3 जानेवारी या कालावधीमध्ये शाकंभरी मातेचा नवरात्र उत्सव साजरा केला जातो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण 28 डिसेंबर ते 3 जानेवारी या शाकंभरी नवरात्र उत्सवाच्या कालावधीमध्ये शाकंभरी मातेची पूजा कशी करायची, त्याचबरोबर अन्नपूर्णा देवीला अभिषेक कसा करायचा, जर आपल्याकडे शाकंभरी नवरात्र साजरी केली जात नसेल किंवा घटस्थापना केली जात नसेल तर आपण कोणकोणत्या सेवा या नवरात्र उत्सवाच्या कालावधीमध्ये करायच्या आहे, या नवरात्रीच्या संपूर्ण 9 दिवसांच्या कालावधीमध्ये आपल्याला कोणकोणत्या सेवा या करायच्या आहे, तसेच कोणते स्तोत्र मंत्र म्हणायचे आहे, त्याचबरोबर नैवेद्य कशा प्रकारे आपल्याला दाखवायचा आहे आणि जर तुमची इच्छा असेल तर आपल्याला या नवरात्रीमध्ये हवन कोणत्या दिवशी करायचं आहे याबद्दल माहिती पाहणार आहोत. त्यामुळे माहिती स्किप न करता शेवटपर्यंत ऐका आणि माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि माहिती तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर बघा, येत्या 28 डिसेंबरपासून शाकंभरी नवरात्र उत्सव सुरू होणार आहे. शाकंभरी नवरात्र ही पौष महिन्यातील अष्टमी तिथीपासून सुरू होत असते, ते पौष महिन्यातील पौर्णिमेपर्यंत शाकंभरी नवरात्र साजरी केली जाते. पौष महिन्यातील पौर्णिमेला या नवरात्रीची सांगता असते. म्हणजेच 28 डिसेंबर ते 3 जानेवारी या कालावधीमध्ये शाकंभरी नवरात्र साजरी केली जाणार आहे. बघा, नवदुर्गेचाच एक अवतार म्हणून शाकंभरी मातेला ओळखलं जातं आणि या शाकंभरी मातेला फळं, भाज्या, फुलं आणि अन्नधान्याची देवी म्हणून मानलं जातं. बघा, विशेषतः अन्नाची कमतरता भासू नये आणि निसर्गाचा समतोल राखला जावा यासाठी शाकंभरी मातेची उपासना या नवरात्रीमध्ये केली जाते. पौराणिक कथेनुसार एकदा पृथ्वीवर भीषण दुष्काळ पडला होता. 100 वर्ष पृथ्वीवर पाऊस पडला नाही, त्यामुळे नद्या, तलाव कोरडे पडले आणि पृथ्वीवर वनस्पती नष्ट झाल्या. अन्ना वाचून जीव तडफडू लागले. तेव्हा ऋषीमुनींनी आणि देवांनी देवीची प्रार्थना केली आणि आपल्या भक्तांच्या हाकेला ओ देऊन देवी जागी झाली, प्रगट झाली. आणि त्या देवीच्या अंगावर अनेक डोळे होते म्हणून तिला शताक्षी देखील म्हटलं जाऊ लागलं. सृष्टीची अवस्था पाहून देवीला रडू आलं आणि देवीच्या डोळ्यातील अश्रूंनी नद्यांना पुन्हा पाणी वाहू लागलं. आणि त्यानंतर देवीने आपल्या शरीरातून विविध प्रकारचे भाज्या, फळे आणि अन्नधान्य निर्माण केलं, ज्यामुळे पृथ्वीवरील जीवांची भूक ही शमली. आणि म्हणूनच शाक म्हणजेच भाजीपाला धारण करणारी म्हणून या देवीला शाकंभरी असं नाव पडलं. आणि त्यामुळेच शाकंभरी नवरात्रीमध्ये तुळजापूरला, कोल्हापूरला, माहूरगडावर किंवा वणी सप्तशृंगी गडावर मोठ्या प्रमाणामध्ये भाज्या, फळे, फुलं आणि अन्नधान्याची आरास केली जाते किंवा सजावट केली जाते. आणि या नवरात्रीमध्ये विशेषतः शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी देवीला 60 भाज्यांपेक्षा जास्त भाज्यांचा एकत्रित नैवेद्य हा दाखवला जातो. आणि म्हणूनच शाकंभरी नवरात्रीच्या कालावधीमध्ये गरजू लोकांना अन्न किंवा भाज्या, फळे दान केल्यानं माता शाकंभरीचा आपल्यावर कृपा आशीर्वाद राहतो असं म्हणतात. तर आता बघा, ज्या घरांमध्ये शाकंभरी नवरात्र उत्सवाची घटस्थापना केली जाते त्या घरांमध्ये आपण ज्याप्रमाणे शारदीय नवरात्र उत्सव सुरू करतो म्हणजे घटस्थापना करतो, देवीच्या 9 दिवस विविध प्रकारे सेवा करत असतो, त्याचप्रमाणे शाकंभरी नवरात्रीमध्ये देखील घटस्थापना करून सेवा या केल्या जातात. आता जर आपल्याकडं शाकंभरी नवरात्र ही साजरी केली जात नसेल किंवा शाकंभरी नवरात्रीमध्ये व्रतवैकल्य केलं जात नसेल तर मग अशा वेळेस काय करायचं? तर बघा, आपण जरी आपल्याकडं नवरात्र साजरी केली जात नसेल तरी देखील आपण माता भगवतीच्या किंवा माता अन्नपूर्णेच्या काही सेवा या करायच्या आहे. कारण माता शाकंभरी म्हणजेच माता अन्नपूर्णा आहे आणि माता अन्नपूर्णेची मूर्ती आपल्या देवघरामध्ये असते आणि त्यामुळेच यात्रा उत्सवामध्ये आपल्याला आपल्या देवघरातील अन्नपूर्णा मातेची सेवा किंवा उपासना करायची आहे. शाकंभरी नवरात्रामध्ये जर तुम्हाला घटस्थापना करायची असेल विधिवत तर कशा प्रकारे करायची? तर बघा, आपल्या देवघराजवळची जागा थोडंसं गोमूत्र टाकून स्वच्छ पुसून घ्यायची आहे. एक पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे स्वच्छ पुसून, त्यावर लाल रंगाचं वस्त्र अंथरायचं आहे आणि त्यावर आपल्याला एक तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावून घ्यायचा आहे. सुरुवातीला दिव्याचं आपल्याला पूजन करायचं आहे. दिव्याला आपल्याला हळद, कुंकू, गंध, अक्षता वाहायचा आहे, फुलं वाहायची आहे, धूपदीप ओवाळायचा आहे.
ओम श्री दीपदेवताभ्यो नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला चौरंगावर कलश स्थापना करायची आहे. यासाठी आपल्याला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, त्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, एक रुपयाचं नाणं आणि सुपारी टाकायची आहे, त्यामध्ये गंध अक्षता फुलं टाकायची आहे आणि आंब्याचे पानं किंवा नागवेलीची पानं ठेवून त्यावर आपल्याला नारळ ठेवायचा आहे. आणि यानंतर चौरंगावर आपल्या डाव्या बाजूला आपल्याला थोड्याशा तांदळांच्या राशीवर या कलशाची स्थापना करायची आहे. आणि आता यानंतर आपल्याला गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे. चौरंगावर तुम्हाला आपल्या उजव्या हाताला थोडेसे तांदूळ आसन म्हणून ठेवायचे आहे आणि गणपती बाप्पांची मूर्ती घ्यायची आहे, तिला अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून आपल्याला त्या अक्षता जेथे आपण चौरंगावर ठेवल्या होत्या तेथे ठेवायची आहे. गणपती बाप्पाची स्थापना करून झाल्यानंतर आपल्या देवघरामध्ये जी अन्नपूर्णा मातेची मूर्ती आहे ती घ्यायची आहे किंवा जर तुमच्याकडं अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसेल, अन्नपूर्णा मातेचं प्रतीक म्हणून एक सुपारी घेऊ शकतात आणि ही सुपारी तुम्ही अभिषेक करून चौरंगावर ठेवायची आहे. बघा, या सुपारीचा पुन्हा तुम्ही पूजेमध्ये उपयोग करू शकतात. मग एक सुपारी घ्यायची आहे किंवा अन्नपूर्णा मातेची मूर्ती घ्यायची आहे, तिच्यावर तो आपल्याला आधी पाण्याने, नंतर पंचामृताने आणि पुन्हा पाण्याने असा अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना आपल्याला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे किंवा श्री सुक्तम तुम्हाला म्हणता येत नसेल तर तुम्ही ओम श्री अन्नपूर्णाय देवे नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा मातेची मूर्ती स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची आहे आणि चौरंगावर आपल्याला एका वाटीमध्ये किंवा प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे आणि त्या तांदळावर आपल्याला अन्नपूर्णा मातेची स्थापना करायची आहे. तांदळावर आधी हळद कुंकू गंध अक्षता वाहून घ्यायचा आहे आणि अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीची स्थापना त्या वाटीतील तांदळांवर आपल्याला करायची आहे. अशा प्रकारे आपल्याला अन्नपूर्णा मातेचा अभिषेक करायचा आहे. आता हा अभिषेक तुम्ही या शाकंभरी नवरात्रीमध्ये दररोज करू शकतात किंवा तुम्ही 28 डिसेंबरला म्हणजे नवरात्रीची ज्या दिवसापासून सुरुवात होते त्या दिवसापासून अष्टमीच्या दिवशी तुम्ही माता अन्नपूर्णेचा अभिषेक करायचा आहे आणि नवरात्रीच्या प्रत्येक दिवशी आपल्याला अन्नपूर्णा मातेला हळद कुंकू गंध अक्षता फुले अर्पण करायचे आहे, धूप दीप ओवाळायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला माता अन्नपूर्णेला दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे किंवा तुम्ही विविध भाज्यांचा नैवेद्य देखील माता अन्नपूर्णेला दाखवू शकतात. काही गोडाचा पदार्थ देखील तुम्ही नैवेद्य म्हणून ठेवू शकतात. पौर्णिमेला पुन्हा माता अन्नपूर्णेच्या मूर्तीला अभिषेक करायचा आहे. आता या नवरात्रीच्या काळामध्ये आपल्याला माता अन्नपूर्णेला आपल्यावर प्रसन्न करून घेण्यासाठी विविध सेवा करायच्या आहे. बघा, ज्या घरांमध्ये माता अन्नपूर्णेचा आशीर्वाद असतो, माता अन्नपूर्णा वास करत असते, त्या घरांमध्ये अन्नधान्याची कमतरता कधीही भासत नाही. त्या घरांमध्ये अन्नधान्याची भरभराटी होत असते आणि म्हणूनच या शाकंभरी नवरात्रीमध्ये आपल्याला माता अन्नपूर्णेची सेवा करायची आहे. तर आता सेवा कोणती करायची? तर बघा, शाकंभरी नवरात्रीमध्ये आपण ओम श्री अन्नपूर्णाय देवे नमः या मंत्राचा जप करू शकतो किंवा ओम ह्रीं श्रीं क्लीं भगवती शाकंभरी देव्ये नमः, ओम ह्रीं श्रीं क्लीं भगवती शाकंभरी देव्ये नमः या मंत्राचा 108 वेळा दररोज जाप करू शकतो. अष्टमीला किंवा पौर्णिमेला आपल्याला हवन करायचा असतो. ज्याप्रमाणे आपण शारदीय नवरात्रीमध्ये अष्टमीला किंवा नवमीला आपण हवन करत असतो, त्याचप्रमाणे या शाकंभरी नवरात्रीमध्ये अष्टमीला किंवा पौर्णिमेला आपल्याला हवन करायचं आहे. बघा, त्याचबरोबर आपल्याला या शाकंभरी नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीच्या पाठांचं पठण करायचं आहे. या ग्रंथाचं आपल्याला जास्तीत जास्त पठण या शाकंभरी नवरात्रीमध्ये करायचं आहे. बघा, दुर्गा सप्तशती ग्रंथाचे जितके जास्तीत जास्त पाठ आपल्याला करता येतील तितके पाठ या नवरात्रीमध्ये आपल्याला करायचे आहे. एक प्रकारे आपण आपल्या कुळदेवीची सेवा या शाकंभरी नवरात्रीमध्ये करत असतो आणि मग आपल्या कुळदेवीचा आणि त्याचबरोबर अन्नपूर्णा मातेचा किंवा शाकंभरी मातेचा आशीर्वाद जर आपल्याला प्राप्त झाला तर आपल्या घरामध्ये किंवा आपल्या संपूर्ण कुळाला अन्नधान्याची किंवा सुखसमाधानाची कमतरता भासत नाही. त्याचबरोबर आपण श्री सुक्तमचं पठण या शाकंभरी नवरात्रीमध्ये करू शकतो. सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण देखील दररोज आपण करू शकतो. श्री दुर्गा स्तोत्राचं आपण पठण करू शकतो किंवा नवार्णव मंत्राचं आपण दररोज एक माळ जाप करू शकतो. आता नवार्णव मंत्र म्हणजे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा आपल्याला दररोज एक माळ म्हणजे 108 वेळा जप करायचा आहे. किंवा आपण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा देखील या शाकंभरी नवरात्रीमध्ये जाप करू शकतो. बघा, अष्टमीला म्हणजेच पौष पौर्णिमेला शाकंभरी नवरात्रीची समाप्ती असते आणि या दिवशी आपल्याला हवन करायचा असतो. किंवा या शाकंभरी नवरात्रीमध्ये तुम्हाला दररोज नाही जमलं तर कमीत कमी तुम्हाला अष्टमीला म्हणजेच पौष पौर्णिमेच्या दिवशी एक दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे, श्री सुक्तम वाचायचा आहे, सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण करायचं आहे किंवा ओम श्री अन्नपूर्णाय देवे नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. आणि जर जमलं तर हवन नक्कीच आपल्याला या दिवशी आपल्या घरामध्ये करायचं आहे. आणि विशेष म्हणजे या अष्टमीला म्हणजेच पौष पौर्णिमेला आपल्याला आपल्या देवघरातील अन्नपूर्णा मातेला काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे किंवा जमलं तर तुम्हाला विविध प्रकारच्या पालेभाज्यांचा किंवा फळांचा, अन्नधान्यांचा नैवेद्य आपल्या देवघरातील अन्नपूर्णा मातेला नक्कीच दाखवायचा आहे. त्याचबरोबर काहीतरी गोडधोडाचा पदार्थ देखील आपण करू शकतो. अशा प्रकारे जरी आपल्याकडं शाकंभरी नवरात्र साजरी केली जात नसेल किंवा व्रतवैकल्य केले जात नसेल तरी देखील आपण आपल्या देवघरातील अन्नपूर्णा मातेचा अभिषेक करायचा आहे आणि 9 दिवस आपल्या देवघरातील अन्नपूर्णा मातेचीच सेवा करायची आहे, उपासना करायची आहे आणि पौष पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला नैवेद्य करायचा आहे. अशा प्रकारे शाकंभरी नवरात्र आपल्याला साजरी करायची आहे.
बघा, ज्या घरांमध्ये माता अन्नपूर्णेचा वास असतो त्या घरांमध्ये धनधान्याची किंवा अन्नाची कमतरता कधीही भासत नाही. म्हणूनच आपल्याला या शाकंभरी नवरात्रीमध्ये माता अन्नपूर्णेची किंवा शाकंभरी मातेची उपासना करायची आहे, सेवा करायची आहे. तर झालेली माहिती ही माता अन्नपूर्णेच्या चरणी अर्पण करून आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. आणि यापैकी तुम्ही कोणकोणत्या सेवा या शाकंभरी नवरात्रीत करणार आहात ते कमेंटमध्ये नक्की लिहून कळवा. पुन्हा भेटू नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.